राजकीय, सामाजिक, क्रीडा, सांस्कृतिक, शैक्षणिक, गुन्हेगारी, जे दिसतंय तेच दाखवतो. T V nine plus. मिरजेत माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या प्रयत्नातून आठ ते नऊ हजार बांधकाम कामगारांची विक्रमी नोंदणी. योजनेतून घर बांधण्यासाठी आर्थिक मदत, मुलांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, लग्नासाठी मदत. माजी नगरसेवक योगेंद्रदादा थोरात यांनी रस्ते, गटारी, पिण्याचे पाणी, पथदिवे, आरोग्य सुविधा, शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देऊन प्रभाग वीसचा कायापालट केला आहे. ही विकास कामे करत असताना प्रभागाच्या हद्दीबाहेर जाऊन बांधकाम कामगार योजनेची नोंदणी करून सुमारे आठ ते नऊ हजार बांधकाम कामगारांना यांच्या खऱ्या अर्थाने लाभ दिला आहे. या योजनेतील विद्यार्थी लाभार्थ्यांना भांडी वाटप, सुरक्षा पेटी, त्याचबरोबर बांधकाम कामगारांना घरे बांधण्यासाठी निधी, मुलांना शिक्षणाची शिष्यवृत्ती, मुलांचे लग्न यासाठी सर्व योजनेतील पैसे मिळण्यासाठी त्यांनी बांधकाम मंत्रालयाकडे सातत्याने पाठपुरावा सुरू ठेवला आहे. योगेंद्र थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली रिजवान भाभी शेख यांनी बांधकाम कामगारांच्या घरोघरी जाऊन या विक्रमी नोंदणीला हातभार लावला आहे. आज कनवाडकर हौद येथील एकशे एकाहत्तर बांधकाम कामगार लाभार्थ्यांना भांडी वाटप करण्यात आले. यावेळी बांधकाम कामगारांनी त्यांच्या व त्यांच्या निस्वार्थ कार्याबद्दल आभार मानले.